पोटदुखी आणि बद्धकोष्ठतेची समस्या होईल दूर. फक्त सलाड खाण्याची योग्य पद्धत जाणून घ्या. निरोगी राहायचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे रोज खूप सारी ताजी फळे खाणे. पूर्वीची लोक ताजी फळे यासाठीच खात असत कारण त्यामुळे आरोग्य सुदृढ राहत असे. जसं जसं युग बदलतं तसं तसं या फळांची जागा आता सलाडने घेतलेली आहे. थेट फळं कापून खाण्यापेक्षा विविध फळे आणि पालेभाज्यांनी बनवलेले सलाड खाणे हे तर खूप चांगलं आहे, कारण एका वेळी तुम्हाला विविध फळे मिळतात आणि सोबत त्यातील विविध पोषक तत्वे सुद्धा मिळतात. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे खरंय की रोज फळे खाल्ल्याने तुमच्या आयुष्यातील अतिशय त्रास देणाऱ्या काही समस्यांपासून तुम्ही दूर राहू शकता. आजच्या लेखातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की सलाड खाऊन तुम्ही कसे पोटदुखी आणि बद्धकोष्ठतेपासून दूर राहू शकता. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. सलाड का खावे? सलाड खाल्ल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो, कारण सलाड हे फायबरने संपन्न असते आणि पालेभाज्या आपल्या शरीराला विविध प्रकारची अत्यावश्यक तत्व प्रदान करतात. यामुळे खाल्लेले अन्न नीट पचायला मदत होते आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा मजबूत होते. फायबरयुक्त असण्यासोबत आंबट फळे सायट्रिक ॲसिडने भरपूर असतात. यामुळे आपले पचनतंत्र, आतड्या साफ राहण्यास मदत मिळते. याशिवाय कमजोर झालेल्या त्वचेच्या अंतर्गत आणि बाह्य पेशी सुद्धा मजबूत होतात. लिव्हरला निरोगी राखण्यासाठी तुम्ही हंगामी फळे न चुकता नक्की खाल्ली पाहिजेत, जसे की उन्हाळ्यात काकडी, रताळे, कांद्याची पात आणि सोबत लिंबू आणि टोमॅटो सुद्धा खावे. हिवाळा आला की गाजर, मुळा, पत्ता कोबी, केळी इत्यादी फळे आवर्जून खावीत. सलाड खाल्ल्याने आपल्या शरीराला आवश्यक प्रमाणात फायबर मिळते, त्यामुळे लिव्हरला जेवण पचवण्यास मदत होते. हा फायदा पाहता प्रत्येकाने सलाड आवर्जून खायला हवेच. डिहायड्रेशन पासूनही बचाव करते. तुम्ही हवं तर नियमित रूपाने फळांचे सलाड खा आणि भाज्यांचे सलाडही खा, पण सलाड नक्की खा. जर तुम्ही दोन्ही सलाड दिवसाला खात असाल तर वेगवेगळ्या वेळी दोन्ही सलाडचे सेवन करा. फळे आणि भाज्यांचे सलाड आपल्या शरीरातील आर्द्रतेचा स्तर राखून ठेवतात. जे लोक न चुकता रोज सलाडचे सेवन करतात त्यांना उन्हाळ्याच्या काळात लघुशंकेची समस्या सुद्धा उद्भवत नाही. याशिवाय हे लोक नेहमी उत्स्फूर्त राहतात. हवं तर तुम्हीही रोज सलाड खा, तुम्हालाही हा फरक नक्की दिसून येईल. सलाड खाण्याचा महत्त्वाचा नियम. आपल्याकडे सलाड हे जेवणासोबत खाण्याची पद्धत आहे. जर तुम्हीही योग्य पद्धत अवलंबत नसाल तर तुमचा सलाड खाण्याचा जास्त फायदा होणार नाही. म्हणून सलाड योग्य पद्धतीने योग्य वेळीच खावे. आता बघूया जेवणासोबत सलाड का खाऊ नये.
आपण सहसा गरम जेवणच खातो, म्हणजेच जेवणातील पदार्थाचे तापमान जास्त असते आणि आपण जे सलाड सोबत खातो त्याचे तापमान थंड असते, कारण आपण सहसा फळे आणि भाज्या या फ्रीजमध्ये ठेवतो. असे विरुद्धाभासी तापमानातले पदार्थ खाल्ल्याने दातांना नुकसान पोहोचू शकते. याशिवाय पचनक्रिया देखील संथ गतीने होते. जेवण आणि सलाड एकत्र खाल्ल्याने पचनतंत्र आणि आतड्यांवर अधिक दबाव पडतो, कारण वेगवेगळ्या पदार्थांना पचवण्यासाठी लिव्हरला त्याच प्रकारचे एन्झाईम्सचे सिक्रेशन करावे लागते, जेणेकरून जेवण नीट पचू शकेल. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून सलाडचे योग्य वेळी योग्य प्रकारे सेवन करा आणि निरोगी व सुदृढ राहा. आपल्या मित्रमंडळींसोबत सुद्धा ही अमूल्य माहिती शेअर करा. तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.